नमस्कार मित्रांनो, फिल्म टॉक मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, तुमचं प्रेम माझ्यावरती नेहमी असंच राहू द्या ही एक छोटीशी अपेक्षा करेल आणि सोबतच अपेक्षा करतो की जर तुम्ही व्हिडिओ बघत आहात तर सबस्क्राईब पण करा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सिनेमाच्या सुरुवातीला तुम्हाला काही मोठे मोठे कलाकार छोट्या छोट्या रोलमध्ये बघायला मिळतीलच. सोबतच तुम्हाला मूवीचं प्रेझेंटेशन किती उत्कृष्ट दर्जाचं आहे हे देखील तुम्हाला सिनेमामध्ये बघायला मिळेल. VFX graphics हे नक्कीच हॉलिवूडच्या जवळपास तरी आपण कुठेतरी पोहोचलोय हे आपल्याला सिनेमामध्ये दिसेलच. सोबतच तुम्हाला भैरव आणि बुज्जीची केमिस्ट्री पण दिसेल, म्हणजे फ्रेंडशिपवाली. भैरवा म्हणजे Prabhas आणि बुज्जी म्हणजे एक रोबोट आहे आणि थोडीफार ते तुम्हाला एंटरटेन करण्याचा प्रयत्न करतील. पण मित्रांनो, फर्स्ट हाफमध्ये असं नक्कीच वाटेल तुम्हाला की कुठेतरी बोर होते, पण जास्त काळजी करायची गरज नाही, कारण ज्यावेळेस अश्वत्थामाची एंट्री होते सेकंड हाफमध्ये, भाई सिनेमा तेव्हापासून खराखुरा चालू होतो. अश्वत्थामाचं जे कॅरेक्टर आहे ते इतक्या बारकाईनं लक्ष देऊन बनवलेलं आहे, म्हणजे त्या टायमातले महाभारतामधले ज्यावेळेस लोक असतील म्हणजे खूप उंच असतात आणि आजकालचे जे ते खूप कमी उंचीचे आहेत, हे सुद्धा आपल्याला डिटेलमध्ये या सिनेमामध्ये बघायला मिळाले. आणि अजून काही बारकाईच्या गोष्टी आहेत पण मी तुम्हाला एवढं काही सांगू शकत नाही कारण ते स्पॉइलर होऊन जाईल. सिनेमामध्ये भरपूर सारे कलाकार आहेत, पण नक्कीच बिग बीचं कॅरेक्टर जे अश्वत्थामाचं आहे तुम्हाला ते नक्कीच आवडेल आणि मनात राहील, लक्षात राहील असं कॅरेक्टर ते आहे. ज्यावेळेस अश्वत्थामा आणि भैरवा यांची जी फायटिंग होते त्यावेळेस भाई सिनेमात एकदम चार चांद लागतात. तुम्ही ज्यावेळेस हे सीन बघाल ना, तुम्ही पण बाप रे बाप काय जबरदस्त सीन आहे. मित्रांनो, मूवी का बघायचा? मित्रांनो, मी तुम्हाला नक्की सांगेल की हा सिनेमा तुम्ही तुमच्या आवडत्या हिरोसाठी बघू नका, हा सिनेमा तुम्ही तुमच्या आवडत्या हिरोईनसाठी बघू नका, पण तुम्ही हा सिनेमा डायरेक्टर नाग अश्विनच्या प्रेझेंटेशनसाठी नक्की बघा, कारण इतकं जबरदस्त प्रेझेंटेशन या सिनेमामध्ये आहे ना की म्हणजे कोणता हिरो आहे, किती चांगली ऍक्टिंग केली, किती चांगलं काम केलं, हे सगळं तुम्ही ते बाजूला ठेवता, पण तुम्ही म्हणता भाई यांनी एक वेगळीच दुनिया आपल्याला दाखवली, एक वेगळंच आपण विश्व बघतोय. म्हणजे आता सिनेमाचा कॉन्सेप्ट पण तसंच आहे की म्हणजे कोणतंच शहर उरलेलं नाही, एकच शहर उरलंय, त्यामध्ये दोन प्रकारचे लोक राहतात, एक कॉम्प्लेक्समध्ये राहतात आणि एक कॉम्प्लेक्सच्या खाली. कॉम्प्लेक्समध्ये प्रत्येक फॅसिलिटी आहेत आणि जे खाली राहणाऱ्या लोकांना काहीच फॅसिलिटी नाही. मूवीचा कॉन्सेप्टच या गोष्टीवर भाष्य करतो, पण खरंच एक वेगळी दुनिया आपल्याला या सिनेमामधून नाग अश्विनने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, सिनेमा बघून ज्यावेळेस आपण बाहेर निघतो त्यावेळेस तुम्हाला नक्कीच, जर तुम्ही हॉलिवूडचे सिनेमे किंवा वेबसिरीज बघत असाल तर तुम्हाला नक्कीच Mortal Engine, Guardians of the Galaxy, Avatar, Transformer, Squid Game या मूवीची वेबसिरीजची नक्कीच आठवण येईल, हे मी तुम्हाला 100% सांगतो. तर मित्रांनो, सिनेमा तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत नक्की बघू शकता. वल्गर असे सीन कोणतेही नाही सिनेमामध्ये, प्युअर फॅमिली मूवी आहे, खात्री देतो, आणि तुम्ही तुमच्या सगळं फॅमिलीसोबत हा सिनेमा बघू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम माझ्यावरती असंच राहू द्या, वाढवायचं असेल तर वाढू शकता. लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि आवडला व्हिडिओ तर तुमच्या मित्रापर्यंत शेअर करायचा. धन्यवाद.